पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष अनिकेत मापारी यांच्या नेतृत्वात लोणार येथील बस स्टँडसमोर वडे भजे तळो आंदोलन आयोजित करण्यात आले. शेकडो युवकांनी या आंदोलनात सहभाग घेत देशातील बेरोजगारीच्या प्रश्नावर तीव्र निषेध व्यक्त केला. आंदोलनादरम्यान युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पदवीधरांचे गाऊन परिधान करून MBA वडापाववाला आणि इंजिनिअर चायवाला असे फलक हातात घेऊन रस्त्यावर उतरत प्रतिकात्मक पद्धतीने वडापाव आणि चहा विक्री केली. या माध्यमातून त्यांनी देशातील बेरोजगारीचा गंभीर प्रश्न अधोरेखित केला. नोकरी चोर, गद्दी छोड अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी सरकारविरोधात आपला संताप व्यक्त केला. युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अनिकेत मापारी यांनी यावेळी बोलताना सांगितले, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दरवर्षी 2 कोटी रोजगार देण्याचे आश्वासन दिले होते, परंतु प्रत्यक्षात देशातील युवक बेरोजगारीच्या दलदलीत अडकले आहेत. डिप्लोमा आणि डिग्री घेऊनही लाखो तरुणांना हॉटेल, दुकान किंवा मिस्त्रीच्या हाताखाली काम करावे लागत आहे. यापेक्षा मोठी शोकांतिका नाही. आज आम्ही पंतप्रधानांना विशेष शुभेच्छा देत हा निषेध व्यक्त करत आहोत. या आंदोलनाला स्थानिक नागरिकांनीही मोठ्या प्रमाणात पाठिंबा दर्शवला. सोशल मीडियावर #राष्ट्रीय बेरोजगार दिवस आणि #NationalUnemploymentDay हे हॅशटॅग ट्रेंड करत असून देशातील युवक आपला संताप व्यक्त करत आहेत.